नमस्कार, मी कोमल. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर काल मी बोरगावला आलेली आहे, म्हणजे माझ्या सासरी. आणि आजचा ब्लॉग मी स्पेशली बनवते आमची शेती. तर आमच्याकडं द्राक्षांच्या बागा आहेत बऱ्यापैकी. तासगाव पलूस साईडला द्राक्षांची शेती केली जाते, आमचीसुद्धा आहे. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेत 5:30 आणि छान असा सूर्य मावळतीला आलेला आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे तुम्हाला द्राक्षांची बाग दिसते. तर अजून काही द्राक्षे पिकलेली नाही आहेत. तर फेब्रुवारी एंडपर्यंत त्यामध्ये चांगली साखर बनेल, चांगला गोडवा येईल, त्यानंतर ते आपण खाऊ शकतो. तर आत्ता फक्त तुम्हाला मी आमची शेती, शेतीच्या बाजूला असलेली झाडे, काय काय आहे आमच्या शेतीमध्ये कोण, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
हे आहे रामफळाचं झाड. रामफळ अजून काही पिकलेली नाही आहेत. पिकल्यानंतर त्यांचा रंग हा तपकिरी आणि केशरी दिसतो. दिसायला आकर्षक असलेल्या रामफळाची रामजन्माच्या वेळी म्हणजे रामनवमीच्या सुमारास पिकायला सुरुवात होते. रामफळ हे व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन बी न परिपूर्ण असलेलं फळ आहे. रामफळ अजून छोटी आहेत. त्यानंतर पुढे आहेत ती आंब्याची झाडे. बांधाच्या दोन्ही साईडला आंब्याची मोठी झाडे आहेत आणि मध्येच हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेलं बेलाचं झाडसुद्धा आमच्याकडे आहे. हिंदू धार्मिक विधींमध्ये बेलपत्र अर्पण करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भगवान शंकराला अतिशय प्रिय असलेलं हे बेलाचं झाडसुद्धा आमच्या आईने लावलेलं आहे. असं म्हणतात, ज्या घरात बेलाचे रोप लावले जाते त्या घरात महादेवाची असीम कृपा राहते. हे आहे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाला फळेसुद्धा येतात. अतिशय गुणकारक असलेलं हे झाडसुद्धा आमच्याकडे आहे. मध्ये मध्ये चिक्कूची झाडेसुद्धा आहेत. बागेच्या दोन्ही कडेला पावट्याच्या जाळ्या आहेत. पुढे दुसऱ्या बांधावर लगेच आंब्याची झाडं आहेत. मध्येच पेरू, चिक्कूचं झाडसुद्धा आहे. त्याचबरोबर लिंबाचं झाडसुद्धा आहे.
इथे केळीची झाडे आहेत आणि पलीकडच्या बांधावर 5-6 नारळाची झाडं आहेत. त्याचबरोबर पुढे आल्याची लागवडसुद्धा केलेली आहे आणि पलीकडे पुन्हा दुसरी द्राक्षांची बाग आहे. द्राक्षांवर औषध फवारणीसाठी इथं पाण्याच्या 2-3 टाक्या भरून ठेवल्या जातात.
इकडे आहेत बघा मिरच्या दिसत आहेत तुम्हाला. मिरच्याची पण रोपं लावलेली होती.
प्रामुख्याने आम्ही सोनाका जातीच्या द्राक्षांचे उत्पादन घेतो. द्राक्षे हे दोन पद्धतीनं पिकवली जातात. एक म्हणजे मार्केटला पाठवण्यासाठी आणि दुसरं म्हणजे बेदाण्याचं उत्पादन घेण्यासाठी. तर तासगाव तालुक्यातील जी द्राक्षे आहेत ती मार्केटला म्हणजे पुणे, मुंबई, दिल्ली, हैदराबाद, लखनौ इत्यादी ठिकाणी मार्केटला पुरवली जातात. तर आम्ही मागच्या 2 वर्षापासून आमचं जे द्राक्षांचं उत्पादन आहे ते बेदाण्यासाठी ठेवतो आहे. द्राक्षांच्या मध्ये मध्ये ज्या सऱ्या दिसतात त्यामध्ये भुईमुग हरभरा घेतला जातो. संध्याकाळची वेळ असल्यामुळे सूर्य अगदी लालबुंद झाला होता. अगदी निसर्गरम्य वातावरण होतं.
तर मी आले वरती टेरेसवरती. टेरेसवरून तुम्हाला व्ह्यू दाखवते. खूप छान व्ह्यू आहे हा.
संध्याकाळी आमचा जेवणाचा बेत झाला आणि तोही चुलीवरती.